बघा, अजयजवळची रक्कम विजयजवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा आठशेने जास्त आहे. जर विजयजवळचे तीनशे रुपये घेऊन अजयला दिले तर अजयजवळची रक्कम विजयजवळच्या रकमेच्या सातपट होते, तर विजयजवळची मूळ रक्कम किती सर? न गोंधळता अगदी साध्या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं सर? मित्रांनो, इथं लिहा अजय आणि इथं लिहा विजय. या गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध करता आलं म्हणजे गणित उत्तराप्रत गेलं. आता अजयजवळची रक्कम विजयजवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा आठशेनं जास्त. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? तर उदाहरणार्थ विजयजवळील रक्कम यक्स, यक्सची तिप्पट तीन यक्स, आठशेनं जास्त म्हणजे अधिक आठशे. या अजयजवळील रक्कम विजयजवळच्या रकमेच्या, विजयजवळील रक्कम यक्स, यक्सची तिप्पट तीन यक्स, तिपटीपेक्षा आठशेनं जास्त म्हणून अधिक आठशे. ओके, एवढ्यानं झालं नाही सर. पुढं बघा, जर विजयजवळचे तीनशे घेऊन विजयकडील रक्कम यक्स, विजयकडचे तीनशे घेणे म्हणजे काय, या यक्समधून तीनशे मायनस करणे. आता यक्स वजा तीनशे, या विजयजवळचे तीनशे घेऊन या वर्णनाला आपण समीकरणबद्ध केलं. अजयला दिले, मग आता ह्या अजयला हे याच्याजवळचे तीनशे घ्यायचे आणि द्यायचे, याच्या समीकरणात होणार बदल. याचा अर्थ तीन एक्स अधिक पूर्वीच्या आठशे मध्ये तीनशे मिळवा अकराशे. हे समीकरण नवीन अजयचं. विजयजवळचे तीनशे घेऊन अजयला दिले. ओके, तर अजयजवळची रक्कम, या अजयजवळची रक्कम विजयजवळच्या रकमेच्या सातपट, या विजयजवळील रकमेच्या सातपट म्हणून इथं कंसाबाहेर सात. ओके, तर विजयजवळची मूळ रक्कम किती? अशा पद्धतीनं हे गणितीय वर्णन समीकरणबद्ध करणं शिका. आता हे तयार झालेले दोन्ही समीकरणं मित्रांनो इथं मांडा. जसं की तीन एक्स अधिक अकराशे बराबर सात कंसाबाहेर कंसामध्ये एक्स वजा तीनशे. ओके, लक्ष द्या, कंसातून काढा. तीन एक्स अधिक अकराशे बराबर हे सात आतील पदाला गुणिला आहेत, सात गुणिला एक्स सात एक्स वजा सात गुणिला तीनशे, सात तिरी एकवीस, त्यावर डबल झिरो. आता लेकरांनो हे वजा एकवीसशे अकराशेकडे येताना अधिक स्वरूपात आणि सात एक्सकडे हे तीन एक्स जाताना वजा स्वरूपात, ही बेरीज एकवीस एकतीस बत्तीसशे.
आणि ही वजाबाकी चार एक्स कशी लक्षात आलं? सात एक्स मधून तीन एक्स गेले, चार एक्स राहिले सर. आता बत्तीसशेकडे जाताना हे चार भागीला समोर एकटे एक्स आणि हा भाग चार आठ बत्तीस, त्यावर हे दोन शून्य, एक्स बराबर आठशे. विजय जवळची मूळ रक्कम यक्स होती, यक्सची किंमत आठशे आली म्हणून विजय जवळील मूळ रक्कम अर्थात आठशे, विजय जवळील विजयची मूळ रक्कम यक्स अर्थात आठशे रुपये. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. एखाद्या वेळेस अजय जवळची रक्कम असा प्रश्न असता तर या समीकरणामध्ये आल्या एक्सची किंमत टाकून उत्तरापर्यंत जायचं होतं. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.